श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावणमध्ये चुकूनही या आठ गोष्टी खाऊ नका, अन्यथा मोठे नुकसान होईल. मित्रांनो, श्रावणचा पवित्र महिना सुरू होत आहे. भक्ती, शिवपूजा आणि उपवासाचा हा काळ केवळ आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही खूप खास आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की या काळात काही गोष्टी खाल्ल्याने तुमचे आरोग्य बिघडू शकते, शिवाय तुमच्या पूजा आणि उपवासाचा परिणामही कमी होऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला श्रावणमध्ये चुकूनही न खाऊ शकणाऱ्या आठ गोष्टींबद्दल सांगणार आहोत, ज्यापासून दूर राहणे तुमच्या आरोग्यासाठी आणि आध्यात्मिक ऊर्जेसाठी खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ वगळता शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. पहिला क्रमांक म्हणजे मांसाहारी अन्न आणि अंडी. मित्रांनो, श्रावण महिना हा सात्विक काळ मानला जातो, म्हणजेच शुद्धता आणि सात्विकतेचा महिना. मांस, मासे, कोंबडी, अंडी यांसारखे तामसिक अन्न शरीरात जडपणा आणतेच, पण मनालाही अस्वस्थ आणि अस्थिर करते. धार्मिक कारण, भगवान शिवांचा सात्विक गोष्टी आवडतात, म्हणूनच श्रावणमध्ये मांसाहारी अन्न खाणे निषिद्ध मानले जाते. वैज्ञानिक कारण, पावसाळ्यात मांस लवकर खराब होऊ शकते आणि त्यामुळे अन्नातून विषबाधा होण्याचा धोका वाढतो. म्हणून जर तुम्हा तुम्हाला तुमचे शरीर, मन आणि आत्मा निरोगी ठेवायचं असेल तर श्रावणमध्ये मांसाहारी अन्नापासून दूर राहा. दुसरा क्रमांक म्हणजे लसूण आणि कांदा. मित्रांनो, आयुर्वेदात लसूण आणि कांदा राजसिक आणि तामसिक अन्नाच्या श्रेणीत ठेवले आहेत. यामध्ये अशी ऊर्जा असते जी इंद्रियांना उत्तेजित करते, ज्यामुळे ध्यान आणि आध्यात्मिक साधना अडथळा निर्माण होते. धार्मिक कारणे, अनेक लोक श्रावणमध्ये उपवास करतात आणि शिवभक्तीत मग्न राहतात. अशा परिस्थितीत लसूण आणि कांदा यांसारख्या गोष्टी खाल्ल्याने मानसिक एकाग्रता बिघडू शकते. आरोग्य कारणे, पावसाळ्यात लसूण आणि कांद्यामध्ये बुरशी किंवा ओलावा असल्याने संसर्ग होण्याचा धोका असतो, म्हणून हे सोडून द्या आणि सात्विक अन्नाचे सेवन करा. तिसरे क्रमांक दही आहे. मित्रांनो, श्रावण ऋतूमध्ये वातावरणात ओलावा आणि थंडी दोन्ही असते. अशा परिस्थितीत दह्याचे सेवन केल्याने शरीरात श्लेष्मा आणि कफ वाढू शकतो. आयुर्वेदानुसार दही हे कफ उत्तेजक आहे आणि पावसाळ्यात ते पोटासाठी जड असते. धार्मिक कारणे, श्रावण महिन्यात दही खाणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. याची धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत.
धार्मिक मान्यतेनुसार सावनमध्ये भगवान शिवाला दही अर्पण केले जाते, म्हणून या महिन्यात दही खाणे निषिद्ध मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सावनमध्ये दही खाल्ल्याने पचनक्रिया मंदावते, म्हणून पचनक्रिया मंदावते. त्याऐवजी तुम्ही ताक किंवा दह्याचे सेवन करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेंडी, वांगी, फुलकोबी यासारख्या चौथ्या भाज्या. मित्रांनो, श्रावणमध्ये कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो. विशेषतः हिरव्या भाज्यांमध्ये भेंडी, वांगी, फुलकोबी यांसारख्या भाज्यांमध्ये कीटक आणि घाणीचा धोका जास्त असतो. धार्मिक कारणांमुळे अनेक उपवास आणि सणांमध्ये वांग्याला देखील अपवित्र मानले जाते. आरोग्य कारण संसर्ग, पोटदुखी आणि अपचनाचा धोका वाढतो, म्हणून या भाज्यांपासून दूर राहणे चांगले. क्रमांक पाच, आंबट पदार्थ. चिंच, लिंबू, आंब्याची पूड, आंबट पदार्थ. मित्रांनो, पावसाळ्यात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि आम्लयुक्त पदार्थ पोटाची आम्लता वाढवतात. आरोग्य कारण जास्त आंबट पदार्थ खाल्ल्याने आम्लता, घसा खवखवणे आणि सर्दी होऊ शकते. धार्मिक दृष्टिकोन, उपवासाच्या वेळी मन आणि शरीराला त्रास होऊ शकतो. तुम्ही लिंबू किंवा चिंचेऐवजी थोडे मीठ किंवा जिरे वापरू शकता. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. क्रमांक सहा, जास्त तळलेले पदार्थ. तेलकट आणि तळलेले पदार्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात पावसामुळे पचनशक्ती कमकुवत होते. अशा परिस्थितीत समोसे, कचोरी, पकोडे यांसारखे तळलेले पदार्थ खाणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. आरोग्याचे कारण, तेलकट अन्न शरीरात चरबी, आम्लता आणि बद्धकोष्ठता वाढवते. धार्मिक कारण, उपवास आणि पूजा करताना सात्विकतेचे पालन करणे महत्त्वाचे आहे. हलके, उकडलेले आणि कमी मसालेदार अन्न अधिक फायदेशीर आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला तर तो शेअर करा. क्रमांक सात, शिळे आणि रेफ्रिजरेट केलेले अन्न. उरलेले आणि कोल्ड स्टोरेज अन्न. मित्रांनो, श्रावण महिन्यात अन्न विषबाधा आणि विषाणूजन्य आजारांचा धोका सर्वात असतो. रेफ्रिजरेट केलेल्या अन्नातील अन्न बहुतेकदा बराच काळ टिकते आणि त्यात बॅक्टेरिया वाढू श- लागतात. धार्मिक कारण, शिवभक्तीमध्ये शिळे अन्न अशुद्ध मानले जाते आणि पवित्रता ही सर्वात महत्त्वाची आहे. या ऋतूमध्ये दररोज ताजे आणि गरम अन्न खाणे हा सर्वोत्तम उपाय आहे.
क्रमांक आठ, जास्त मीठ आणि मसालेदार पदार्थ. जास्त मीठ आणि मसाले. मित्रांनो, श्रावण दरम्यान जास्त मीठ किंवा मसालेदार मसाले शरीरात जळजळ, पोटदुखी, त्वचेवर पुरळ आणि रक्तदाबाच्या समस्या निर्माण करू शकतात. धार्मिक कारणे. मसालेदार अन्न ध्यान आणि साधना विस्कळीत करते. आरोग्य कारणे. ते निर्जलीकरण आणि आतड्यांमध्ये जळजळ निर्माण करतात. म्हणून मध्यम, हलके आणि कमी मीठ असलेले अन्न निवडा. मित्रांनो, श्रावण हा केवळ धार्मिक श्रद्धेचा महिना नाही, तर तो नैसर्गिक डिटॉक्सचा देखील काळ आहे. या पवित्र महिन्यात तुमचा आहार संतुलित ठेवा, सात्विकता स्वीकारा आणि शिवभक्तीवर लक्ष केंद्रित करा. श्रावणमध्ये पाळाव्यात अशा काही गोष्टी. जास्त पाणी थांबलेले किंवा उघडे ठेवलेले पाणी पिऊ नका. पावसाळ्यात पाण्यात कीटक किंवा सूक्ष्मजंतू वाढण्याची शक्यता असते. नेहमी उकळलेले किंवा फिल्टर केलेले पाणी प्या. जास्त गोड पदार्थ टाळा. गूळ, साखर, मिठाई यांचे प्रमाण जास्त घेतल्यास कीटक संसर्ग, सर्दी आणि पचनाच्या समस्या वाढू शकतात. मध्यम प्रमाणातच घ्या. जास्त थंड पेय, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स टाळा. हवा ओलसर असल्यामुळे शरीराचं तापमान समतोल बिघडू शकतो आणि सर्दी खोकला वाढू शकतो. सिंथेटिक किंवा फारच घट्ट कपडे न घाला. ओलसर हवेमुळे त्वचेला घाम, बुरशी, फंगल संसर्ग होऊ शकतो. शक्य असल्यास सुती हलके कपडे घाला. रात्री फार उशिरा जेवण टाळा. पचनशक्ती पावसाळ्यात मंदावते, त्यामुळे रात्री लवकर आणि हलके जेवण घ्या. फळे स्वच्छ धुवूनच खा. श्रावण पावसाळ्यात फळांवरही बुरशी किंवा लहान कीटक असू शकतात, त्यामुळे फळे स्वच्छ धुवून आणि शक्य असल्यास सोलून खा. जास्त कैरीचे लोणचे, चटण्या या देखील प्रमाणातच घ्या. अतिप्रमाणात घेतल्यास आम्लता वाढू शकते. धूप, हवन, सुवासिक दिवे लावा. पावसाळ्यात वातावरणात बॅक्टेरिया, विषाणू जास्त प्रमाणात असतात. धार्मिकदृष्ट्या हे वातावरण शुद्ध करण्यासाठी उपयुक्त मानले जाते आणि वैज्ञानिकदृष्ट्या धूप हवनातून काही जंतुनाशक घटक निघतात. श्रावणचे आणखीन फायदे. हा महिना शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स मानला जातो. उपवास, सात्विक आहार व साधना यामुळे शरीर, मन आणि आत्मा ताजेतवाने होतात. पचनतंत्र सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे मानसिक स्थिरता, एकाग्रता आणि आनंद वाढतो. खूप छान.
चला तर मग सावनमध्ये आरोग्य, श्रद्धा आणि साधनेसाठी उपयुक्त अशा अजून काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. सावनमध्ये पाळावयात अशा आणखीन काही खास गोष्टी. नंबर एक, नियमित स्नान आणि स्वच्छता. पावसाळ्यात वातावरणात ओलावा व धूळ मातीमुळे त्वचेच्या समस्या, बुरशी होऊ शकते. रोज स्नान करा. केस व त्वचा कोरडी ठेवण्यासाठी स्वच्छ कपडे वापरा. शक्य असल्यास स्नानात थोडे लवंग, कडुनिंबाचा पानाने पाणी वापरा. नंबर दोन, पायांना व विशेषतः नखांना स्वच्छ ठेवा. पावसाळ्यात चिखलामुळे पाय व नखांमध्ये बॅक्टेरिया साचतात. घरात येताना पाय स्वच्छ धुवा, नखे लहान ठेवावीत. नंबर तीन, शुद्ध घीचा वापर करा. शुद्ध तूप, गाईचं तूप हळूहळू पचतं आणि पचन अग्नी वाढवतं. त्यामुळे कमी प्रमाणात तुपाचा वापर आहारात करा. हे मेंदू आणि त्वचेसाठीही चांगलं आहे. नंबर चार, रात्री उशिरा झोपणे टाळा. रात्री लवकर झोपल्याने आणि लवकर उठल्याने शरीराची जैविक घड्याळं संतुलित राहतात. यामुळे साधना, ध्यान, मंत्रजप यासाठी शांत मनस्थिती मिळते. नंबर पाच, नित्य ओंकार व महामृत्युंजय जप करा. सावनमध्ये विशेषतः ओंकार मंत्र जप, महामृत्युंजय मंत्र किंवा शिवस्तोत्र म्हणणे अत्यंत फायदेशीर असते. यामुळे मानसिक शांतता मिळते आणि नकारात्मक विचार दूर होतात. नंबर सहा, सावनमध्ये उपवास करताना उपवास केवळ उपाशी राहण्यासाठी नसून शरीर व मन शुद्ध करण्यासाठी असतो. फळे, दूध, साबुदाणा, ताजे शाकाहारी पदार्थ यांचा समावेश करा. पाणी भरपूर प्या, पण थंड पाणी टाळा. नंबर सात, जड, खूप गोड किंवा फार मसालेदार मिठाई कमी खा. मोदक, लाडू, जलेबी यांसारख्या गोष्टी या, या ऋतूत पचनावर भार टाकतात. हलक्या प्रमाणातच खा. नंबर आठ, श्रीफळ, नारळ अर्पण व सेवन. सावनमध्ये नारळाचे पाणी पिणे उत्तम असते. श्रीफळ शिवाला अर्पण करून नंतर प्रसाद म्हणून घेतल्यास ते पवित्र आणि पाचनास मदत करणारे असते. सावनमध्ये हे करू नका. फार उशिरा झोपणे, गरम पाण्याने वारंवार डोके धुणे, ओल्या केसात राहणे, खूप वेळ मोबाईल, टी व्ही बघणे, मन चंचल होतं. फार भांडणे, रागवणे हा काळ मानसिक स्वच्छतेला मानला जातो. थोडक्यात सावन म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचा नैसर्गिक शुद्धीकरणाचा काळ. सात्विक अन्न, सकारात्मक विचार, ध्यान, भजन आणि संतुलित दिनचर्या यामुळे सावनाचा खरा लाभ मिळतो. सावन महिन्याचे आध्यात्मिक विशेष महत्त्व. श्रावण महिना भगवान शंकराचा सर्वात प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक, बेलपत्र अर्पण, दूध, मध व दही अर्पण केल्याने पापांचे क्षालन होते व पुण्यसंचय होते. सावनमध्ये केलेले मंत्रजप, व्रत, उपवास, दान हे हजार पट अधिक फलदायी मानले जाते.
श्रावणमध्ये काही खास धार्मिक उपाय. सोमवारी उपवास ठेवा. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार शिवपूजेसाठी मा श्रेष्ठ मानला जातो. या दिवशी उपवास ठेवून शिवमंदिरात जल, दूध व बेलपत्र अर्पण करा. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करा. दिवसातून किमान एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करा. यामुळे मन शांत होते, चित्त शुद्ध होते. रुद्राष्टक, शिवतांडव स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र म्हणणे यामुळे तुमच्यावर सदैव भोलेनाथांची कृपा राहील. श्रावणमध्ये नैसर्गिक पद्धतीने आरोग्य राखण्यासाठी आहारात हळद, जिरे, ओवा यांचा समावेश करा. हे पचन सुधारतात आणि पावसाळ्यातील संसर्गापासून वाचवतात. कोमट पाणी प्या, थंड पाणी टाळा. पावसाळ्यात पचनक्रिया मंद होते. कोमट पाणी पिणे फायदेशीर. गूळ व आल्याचा चहा प्या. सर्दी, खोकला, घसा दुखणे यात आराम मिळतो. तुळशीची पाने खा किंवा तुळशीचा काढा घ्या. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. हातपाय नेहमी कोरडे ठेवा. ओले राहिल्यास फंगल इन्फेक्शनचा धोका. श्रावणमध्ये सकारात्मक मानसिकता राखण्यासाठी दैनिक दहा ते पंधरा मिनटं ध्यान करा. ओंकाराचा जप किंवा फक्त श्वासावर लक्ष ठेवा. चांगले ग्रंथ वाचा. शिवपुराण, भगवद्गीता, रामायण. दुसऱ्यांशी प्रेमाने बोला, राग टाळा. कारण श्रावण हा मानसिक स्वच्छतेचाही महिना मानला जातो. झाडे लावा, पाणी घाला. पावसाळ्यात रोपांचे संगोपन करा, यामुळे पुण्य मिळते. श्रावणमध्ये यासाठी काळजी घ्या. पावसात भिजल्यानंतर लगेच केस कोरडे करा. अनियमित झोप किंवा फार रात्रभर जागरण करू नका. अति खारट, जास्त लाल तिखट टाळा, त्यामुळे पचन बिघडते. पाणी साचू देऊ नका. घरात, अंगणात डास वाढतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.